सुधाकर पतंगराव, बदलापूर प्रवासी संघटना अध्यक्ष. आपण आज चर्चा करणार आहोत बदलापुरातील रेल्वे समस्यांबाबत. बदलापुरामध्ये रेल्वे ट्रेनची जी संख्या आहे ती फार कमी आहे. सकाळच्या सत्रामध्ये जर बघायला गेलो तर पीक अवर्समध्ये खऱ्या तर ह्या मागील 5 वर्षात एकही गाडी वाढलेली नाहीये आणि त्याच्यामुळे ही जीवनवाहिनी प्रवाशांची असल्याकारणाने प्रवाशांना खूप त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. सकाळच्या वेळेला 8:59ला गाडी आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट 9:18ला गाडी आहे, म्हणजे जवळजवळ 20 एक मिनिटं गाडी नाही आहे. त्याच्यानंतर जर बघायला गेलो तर एक 9:38ची गाडी आहे, त्या 9:38च्या गाडीनंतर डायरेक्ट 10:18ला गाडी आहे, म्हणजे 40 मिनिटं मध्ये गाडी नाही आहे. तुम्ही विचार करू शकता की लाख ते 1.5 लाख प्रवासी संख्या असलेल्या बदलापूर स्थानकामधून मुंबई आणि उपनगरात हे आपल्या उदरनिर्वाहासाठी प्रवास करत असतात आणि अशा वेळेला त्यांना जर सकाळी अर्धा तास, 40 मिनिटं, 20 मिनिटं जर फरकाने गाडी असेल तर तुम्ही कल्पना करू शकता की किती नाहक त्रास सहन करावा लागेल. लटकत आणि अक्षरशः म्हणजे आपल्या स्वतःच्या देहाची कुठल्याही प्रकारची काळजी न घेता आपल्याला एकदम झुंबड गर्दीमध्ये असा नाहक त्रास सहन करत आपल्याला प्रवास करावा लागतो. बदलापूर स्थानकाची अवस्था जर बघितली तर आपण त्याच्याबद्दल बोलायचं ठरवलं तर कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था नाहीये. जर प्लॅटफॉर्मवरती आज 3-4 वर्ष झाले आपण मागील बघतोय की प्लॅटफॉर्मचं, होम प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे, अजूनही ते पूर्ण झालेलं नाहीये. घाईघाईत आचारसंहितेच्या अगोदर ते कामाचा नारळ फोडला गेला की काम पूर्ण झालं म्हणून, आणि ते त्याच्यानंतर पण आता 3-4 महिने झाले अजूनही ते काम पूर्ण झालेलं नाहीये. पावसामध्ये प्रवाशांना अक्षरशः कुठल्या प्रकारची शेड नव्हती. आता आपण बघितलं तर ताडपत्री लावून काहीसा प्रमाणात पाऊस अंगावरती येऊ नये म्हणून ताडपत्री लावून तात्पुरती व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर एवढा मोठा कालावधी मिळूनही रेल्वे स्थानकामध्ये कुठल्याही प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली नाहीये. आता ही तात्पुरती शेड कितपत टिकेल, शेवटी त्याची झड येणार आहे, पाणी आतमध्ये येणार आहे आणि प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागणार आहे. त्याचबद्दल जर बघायला गेलं तर स्थानकामध्ये कुठल्याही प्रकारची म्हणजे प्लॅटफॉर्म नंबर 3 वर एक टॉयलेटची व्यवस्था आहे, प्लॅटफॉर्म नंबर 1 आणि 2 वरती कुठेही प्रकारचं टॉयलेट नाहीये. आणि ही तर कॉमन जर बघायला गेलं तर एक सुविधा आहे आणि ती जर सुविधा पण आपल्याला देता येत नसेल तर हे रेल्वे प्रशासनाचं हे दुर्दैव म्हणावं लागेल की टॉयलेटची व्यवस्था कमीत कमी त्या ठिकाणी असायला पाहिजे होती. गाड्या पीक अवर्समध्ये वाढवायला पाहिजेत. मागच्या 5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची गाडी वाढवली गेली नाहीये, तर ट्रेनची संख्या वाढवायला पाहिजे. त्याच पद्धतीने पाण्याची व्यवस्था नीट प्रकारे असायला पाहिजे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नीट नाही आहे. त्याच पद्धतीने बघायला गेलो तर शेड पूर्णपणे झालेलं नाही. मागचे जे शेड टाकलेले आहेत ते छोट्या छोट्या शेड टाकलेले आहेत, त्या शेड पूर्णपणे लवकरात लवकर कंप्लीट करायला हव्या होत्या, त्याही कंप्लीट झालेल्या नाही आहेत. RPF आणि GRP यांची व्यवस्था फार कमी आहे आणि महिलांची सुरक्षा आहे, ते महिलांची सुरक्षा अत्यंत धोक्यात आलेली आहे. आणि त्यानंतर जर आपण विचार केला तर दररोज बदलापूर सुटणारी गाडी आहे ही बदलापूर स्थानकातून वेळेवर सुटते, पण जर CST पर्यंत किंवा ठाणे स्थानक, कुर्ला स्थानक, घाटकोपर असेल किंवा नवी मुंबई आणि उपनगरात जर प्रवास करायचा असेल तर दररोज 15 ते 20 मिनिटं किंवा अर्धा अर्धा तास ती लेट होते. आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे की दररोजचा लेटमार्क सहन करावा लागतो आणि या लेटमार्कमुळे काही काहींचे जॉब पण गेलेले आहेत आणि दररोज लेटमार्क 3 लेटमार्क झाले तर तुमची एक ॲबसेंट लागली जाते. म्हणजे दरवेळेला आपला जॉब सुरक्षित ठेवण्यासाठी म्हणजे ती एक तारेवरची कसरत करावी लागते. लोकांना आपला जॉब वाचवण्यासाठी आपल्या ऑफिसमध्ये कायम कन्व्हिन्स करावं लागतं. कितपत त्यांना त्याच्यातून सहाय्य होत असेल हा एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच रेल्वे प्रशासनाने वेळेवर गाड्या कशा धावतील, लोकांना आपला सुखमय आनंदमय प्रवास कसा करता येईल यासाठी सहकार्य करणं हे अतिशय गरजेचं आहे. बदलापूर स्थानकामध्ये ज्या ज्या प्रश्न आहेत जर बघायला गेलं तर एस्केलेटर अजून व्यवस्थितपणे झालेले नाही आहेत. 1 आणि 2 नंबरवर अजूनपर्यंत एस्केलेटरची व्यवस्थाच नाही आहे. प्लॅटफॉर्मचं अर्धवट असलेलं काम अजूनही पूर्णत्वास आलेलं नाहीये. तर ह्या सगळ्याच्या समस्यांचा जर पाढा वाचायला गेलो तो अतिशय बिकट अवस्था आहे. जर परेल सारख्या ठिकाणी जर चेंगराचेंगरी होऊन प्लॅटफॉर्मवरती चढण्यासाठी जी गर्दी असते तर 1 लाखापेक्षा जास्त प्रवासी बदलापूर स्थानकामधून दररोज प्रवास करत असतात आणि त्यांना पोहोचण्यासाठी किंवा त्या प्लॅटफॉर्मवरती जिन्यामधून चढण्यासाठी पुन्हा परेलची ती पुनरावृत्ती होऊ नये याचा रेल्वे प्रशासनाने विचार करावा आणि लवकरात लवकर या प्लॅटफॉर्मवरती जे जिन्याचं काम आहे, एस्केलेटरचं काम आहे, पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे, त्याचप्रमाणे टॉयलेटची व्यवस्था आहे आणि शेडची व्यवस्था आहे, हे लवकरात लवकर करायला पाहिजे. जर ठाणे स्थानकामध्ये जर 2 ते 3 दिवसाचा मेगा ब्लॉक घेऊन जर व्यवस्थितपणे जर प्लॅटफॉर्म सरकवू शकतात, लांबी वाढवू शकतात, म्हणजे जर रेल्वेची इच्छाशक्ती असेल तर काम हे लवकरात लवकर पूर्ण होऊ शकतं. फक्त बदलापूर स्थानकामध्ये या इच्छेचा अभाव आहे आणि आताचे नवीनच आलेले नवनिर्वाचित खासदार बाळामामा म्हात्रे यांनीच मागच्या आठवड्यामध्ये बदलापूर स्थानकामध्ये आपली म्हणजे बदलापूर स्थानकामध्ये ते दाखल होऊन त्या रेल्वे प्रशासनाला त्यांनी जाब विचारलेला आहे की हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी ते 15 दिवसांनी त्याचा पाठपुरावा करणार आहेत. हे एक पॉझिटिव्ह बाब आहे. तर उरलेली जी कामं आहेत ती रेल्वे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी त्याच्यात लक्ष घालून बदलापूरकरांचा सुखमय आनंदमय प्रवास कसा करता येईल यासाठी जातीने लक्ष द्यावं, हीच रेल्वे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडे रेल्वे प्रवासी संघटनेची मागणी आहे. धन्यवाद.